आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
डॉ.प्रतीक्षा प्रकाश सोनवणे यांना प्रभाग क्रमांक वीस मधून राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता. सांगली जिल्ह्याचे निवडणुकीचे वातावरण तापलेले असताना जिल्ह्यामध्ये सर्वच राजकीय पक्षांमध्ये खलबत्ते सुरू आहेत. या अनुषंगाने राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची आज सांगलीमध्ये सर्व इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती संपन्न झाल्या. या संदर्भात राष्ट्रीय काँग्रेसची बैठक सुद्धा पार पडली. या बैठकीत राष्ट्रीय काँग्रेसमध्ये प्रामाणिक निस्वार्थीपणा वृत्तीमुळे काम केल्यामुळे तसेच तळागाळातील लोकांच्यासाठी दिवसरात्र कार्यरत असणाऱ्या लोकांच्या हाकेला धावून येणाऱ्या, रात्रीचे बारा वाजता देखील लोकांनी मदतीचा हात मागितला तरी मदतीला धावून जाणाऱ्या प्रभाग क्रमांक वीस मधून अनुसूचित जाती महिला या प्रवर्गातून उच्च विद्याविभूषित असलेल्या उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता असल्याने मिरज शहरात सबुरी का फल मीठा होता है या उक्तीप्रमाणे पक्षाची निष्ठा राखल्याने उमेदवारीचे प्रबळ दावेदार असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या बैठकीस जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार माननीय विशालदादा पाटील, महाराष्ट्राचा मानबिंदू आमदार जयंतरावजी पाटील साहेब, माननीय आमदार विश्वजित कदम साहेब व जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघर्षनायक न्यूज चॅनलकरिता मिरजहून प्रतिनिधी गणेश कांबळे.
नव्या पर्वाची नवी सुरुवात. प्रभाग क्रमांक वीस मधून निवडणूक लढवणारे एक आदर्श व्यक्तिमत्व प्रतीक्षाताई सोनवणे यांनी स्थानिक लोकांशी, मतदारांशी भेटीगाठी चालू केलेल्या आहेत. त्या प्रभाग प्रभागामध्ये अनेक समस्या आहेत, त्या समस्या निराकरण करण्याचा त्यांनी प्रयत्न करणार आहेत. या प्रभागामध्ये आपण नवीन काय करणार आहात आणखी?
प्रत्येक भागामध्ये फिरताना प्रथमतः मी माझं पहिल्यांदा नाव सांगते. माझं नाव आहे सौ प्रतीक्षा प्रकाश सोनवणे. मी नमस्कार, माझं नाव सौ प्रतीक्षा प्रकाश सोनवणे. मी प्रभाग क्रमांक वीस अनुसूचित जाती अ यामधून इच्छुक आहे. आता प्रत्येक भागामध्ये जिथे जिथे मी फिरले त्या तिथे आपल्याला प्रत्येक अडीअडचणी दिसून आल्या. प्रत्येकाशी संवाद साधला संवाद साधला तर त्यातून कळालं की बाबा आता महिला आहेत, महिलांना घरी बसल्या काम नाही आहे. शिवाय सिनियर सिटीजन आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा विरंगुळाचं साधन कुठेही दिसलं नाही आणि त्यांचीही माझ्याकडे मागणी आहे की आम्हाला बाई एक विरंगुळाचं साधन एक करून द्या. शिवाय आता मुलं आहेत जी शिकलेली आहेत, उच्च शिक्षित पण आहेत, पण त्यांना नोकऱ्या नाही आहेत. मग तेही म्हणतात की ताई आम्ही घरी बसून किती खायचं, आई वडिलांना किती त्रास द्यायचा, आता म्हातारे आहेत आई वडील, त्यांना पण आपण त्रास देणं योग्य नाही, तर आमच्यासाठी काहीतरी तुम्ही नोकरी वगैरे बघा, कुठला उद्योगधंदा वगैरे आणा आम्हाला, आम्ही सर्वजण तुम्हाला साथ देतो करून. अजूनपर्यंत म्हणतात की आजपर्यंत आमचा विचार कोणीही केला नाही आणि हे खरंच आहे. जर विचार केला असता तर आज त्या भागातील तरी निदान पिढी अशी भरकटली नसती, हे माझ्या निदर्शनास आलेलं आहे. शिवाय आपला कृष्णा घाट जो आहे तिथे आपल्याला सुशोभीकरण करायचं आहे, तिथल्या नागरिकांची मागणी आहे, अजूनपर्यंत इथं कोणी लक्ष दिलेलं नाही आमच्याकडे आणि आमच्या मागण्यासुद्धा कोणी ऐकून घेतलेलं नाही आहे करून. तर ताई तुम्ही आलात, आम आम्ही तुमचं स्वागत करतो, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, आम्हाला इथे सुशोभीकरण करून द्या करून. तर ह्या ज्या सगळ्यांच्या अडचणी आहेत त्या सगळ्यांच्या अडचणीला आपण दुजोरा देऊन त्यांच्या त्या अडचणी दूर करायच्या आहेत. आणि मला असं म्हणायचं आहे की नगरसेवक म्हणजे काय, न नळ, ग गटार, होय की नाही, हां, र रस्ते, तर ह्या सर्वांचा जो बिमोड करून त्या सर्वांची सेवा करणारा असतो तो म्हणजे नगरसेवक. नगरसेवकाचं हे पहिलं आद्य कर्तव्य आहे की बाबा गटार, रस्ते आणि पाणी याची व्यवस्था आपण त्या नागरिकांना सुविधा करून द्यायची असतात. पण आता नगरसेवक कुठल्या हवेमध्ये असतो हे त्यांचं त्यांनाच माहिती आहे, मी काय बोलू इच्छित नाही कोणाबद्दल. मला एवढंच म्हणायचं आहे की मी त्या प्रभागाचा, वीस नंबर प्रभागाचा विकास करण्यासाठी उभी आहे आणि सर्वांनी मला साथ देणार आहे, देतो म्हणले आहेत. पक्षश्रेष्ठींनीही आपला दुजोरा केलेला आहे आणि मी असं म्हणेल की त्या भागामधून मला जर सर्वांनी साथ दिलेली आहे तर त्या भागाचं सुशोभीकरण मी करणार आहे आणि त्याचं भाग्य मला लाभणार आहे.
धन्यवाद. या ठिकाणी आपण आत्ता ज्येष्ठ सांगलीवरून ज्या राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची बैठक संपन्न झाली आणि या ठिकाणी मुलाखती संपन्न झाल्या, या ठिकाणी आपल्याला आशावाद वाटतो का शंभर टक्के आपल्याला उमेदवारी प्राप्त होईल?
नक्कीच होणार, कारण गेली पंचवीस वर्ष झाले मी या पक्षामध्ये कार्यरत आहे. गोरगरिबांसाठी मी आहे, श्रीमंतासाठी सगळे असतात पण गोरगरीब गोरगरिबांसाठी कोणी नसतं, तर गोरगरिबांची मायबाप मी आहे, त्यांच्यासाठी माझं संपूर्ण आयुष्य मी वेचलेलं आहे. गेली आता एवढी वर्ष आपण काम करतोय तर कसं आहे की गेले किती आले किती आपण त्यांचा कधी विचार करायचा नाही का. आणि कसं आहे की आज मुलाखती झाल्या तर मुलाखतीमध्ये श्रेष्ठांनी सुद्धा, पक्षश्रेष्ठी आहेत त्यांनाही सुद्धा की बाबा आपण कार्यरत आहोत तर त्यांनाही बरं वाटलं की बाबा मॅडम मी एक काँग्रेसची कार्यकर्ते आहे, अगदी सामान्य कार्यकर्ते आहे, सामान्यांच्या घर टू घर त्यांच्याशी माझा संपर्क आहे, गोरगरिबांच्या सुखदुःखामध्ये मी नेहमी सामील असते. श्रीमंताकडे सगळे जातात पण गोरगरिबांकडे कोणी जात नाही, गोरगरिबांचं कोणी वाली नसतं तर फक्त सोनालीताई ही नेहमी असते, सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये सोनालीताई सामील असते. त्यांच्या अडीअडचणीला असू द्या, कुठल्याही कार्याला असू द्या, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाला असू द्या, कुठल्याही एनी टाईम, भले रात्री जरी बारा वाजता त्यांनी फोन केला, ताई माझा नवरा मला दारू पिऊन मारतोय, मी तुमच्याकडे येते, तर ये बाई माझ्याकडे, सकाळी तुझ्या नवऱ्याला मी समजून सांगते. असे कित्येक तरी काही किस्से आहेत की नवरा बायकोचे वादविवाद झाल्यानंतर घटस्फोट झाले तर मी ते घटस्फोट फाडून त्यांना मी नांदायला पाठवलेलं आहे. मी पोलीस स्टेशनला न जाता, त्यांनीही न जाता आणि मीही तिथे पाय न ठेवता माझ्या स्वबळावर घरच्या घरीच मी सर्वांचे निर्णय योग्य पद्धतीने लावून देते. चुलीचं लाकूड नेहमी चुलीलाच गेलं पाहिजे हे पूर्वज आपले म्हणतात, ती म्हण मी अंगी वळणी केलेली आहे. त्यामुळं कसं आहे की सर्वांच्या तोंडी माझं नाव आहे. सगळ्यांना वाटतं की बाबा आपला काहीतरी विकास झाला पाहिजे, भागाचा विकास झाला पाहिजे. अनेक महिलांना वाटतं की आपल्याला घर बसल्या काम मिळालं पाहिजे, त्याही मार्गामध्ये मी आहे. शिवाय तरुण पिढी आहे, त्यांना उद्योगधंदे नाही आहेत, काम नाही आहे, नोकऱ्या नाही आहेत, तर त्यांच्यासाठीही माझा प्रयत्न आहे. त्यांनी मला प्रत्येक भागामध्ये मी गेले तर चांगला मला महिलांचाही प्रतिसाद मिळाला, सिनियर सिटीजनचाही मिळाला, शिवाय युवकांचाही मला मिळाला. युवतीही म्हणाल्या की मॅडम तुम्ही जर आला तर आम्हाला बरं होईल, आम्हाला काहीतरी नोकरी तरी मिळेल. आईवडिलांच्या जीवावर आपण किती बसून खायचं आहे. मुलगाही म्हणतो मी एवढं शिकलोय मॅडम ताई, पण मला काम नाही काय नाही, आईबाप म्हातारे आहेत, त्यांना मी किती कष्ट द्यायचं आहे. तर या ज्या अवहेलना, त्यांच्या जे वेदना आहेत, त्या वेदना आज माझ्या हृदयापर्यंत गेली अनेक वर्ष आहेत आणि मी ते सोडवण्याचा सातत्याने प्रयत्न करत आहे. सर्वांचा मला आशीर्वाद आहे वार्डामध्ये. आणि ज्येष्ठ ज्येष्ठ मंडळीही म्हणतात की आम्हाला सिनियर सिटीजन आम्ही आहे, आम्हाला वॉकिंग पार्क नाही आहे, बसायला कुठेतरी आम्हाला जागा पाहिजे की जेणेकरून आम्ही, आता काही जण असे असतात की बाबा घरची मंडळी त्यांना नाकारतात, मग ते कुठे जाणार सिनियर सिटीजन. तर त्यांच्यासाठी मी एक अनाथ आश्रम हे माझं करायचं डोक्यामध्ये आहे की त्यांना कसं आहे तिथे एक त्यांच्या हक्काची जागा मिळेल आणि मलाही ते मी केल्यानंतर मलाही तो आशीर्वाद मिळेल आणि मिळावा म्हणून यासाठी मी झगडत आहे. सर्वांची साथ आहे, सर्वांचा हात आहे माझ्या यशामध्ये. मी तर म्हणेल की प्रेक्षक पक्षश्रेष्ठींनीही त्यांनाही बरं वाटलं की मी काम करत आहे म्हणून. आणखीन काही उणीवा असतील तर त्या उणीवा दूर करायला मी सदैव सक्षम आहे, कार्यरत आहे, अजून देखील मी कार्यरत आहे.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.